Hey guys, welcome to Smita Deepak Gadge blogs. आपण आज आहोत
गावी आलो तर आज तुम्ही बघू शकता, माई मी आली आहे सासरी, तर आज माझी सासर बघू शकता.
गावी आलोय. ओके, तुम्ही बघू शकता सासरी आलेलो आहे. इथं वातावरण एकदम छान आहे, पाऊस वगैरे कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता कसं सगळं वातावरण आहे इकडे. तुम्हाला आता मी दाखवणार आहे, आम्ही इकडे खूप सारी मस्ती करणार आहोत. तुम्ही बघू शकता पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, नक्की लक्ष द्या. कसं वाटतंय स्मिता?
मस्त वाटतं.
विरोलीला आहोत आपण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, गाव आहे विरोली. हे बघू शकता तुम्ही, सगळं शेत आहे इकडे बघा, एवढं सगळं आपलं एवढं सगळं आपल्या इकडे शेत आहे, तुम्ही बघू शकता हे सगळं वातावरण एकदम झकास.
ना.
चलो follow me guys, come on. बायको सावकाश या. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, सावकाश सावकाश ये.
इकडे फोटोज काढूया.
ओके ठीक आहे, चालेल. आता आपण इथे थांबून थोडे जरा फोटोज काढूया, शेतात ते बघूया. व्हिडिओमध्ये आपण बघूया गावचं घर आपलं कसं आहे.
आता आपण बघितलेलं रान सगळे.
शेत शेती तर तुम्ही बघितलीच, आता तुम्ही आमचं गावचं घर बघू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो घर कसं आहे. बघा इथूनच सुरुवात आहे. बघा
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हे बघू शकता तुम्ही.
बोला बाय मम्मी.
हे माझी मम्मी मला आवाज देते, ओरडत आहे, लवकर चला महादेवाच्या दर्शनासाठी जायचं आहे. हे आहे गावचं घर, ठीक आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये गावचं घर. हे बघा गावचं घर. तर आपण आपली गाडी लावलेली आहे. हे आहे गावचं घर. हे बघा स्मिता इथे आहे, हे नाना आहेत. हे आहे गावचं घर आपलं. तुम्ही बघू शकता गावचं घर. <laughs> तुम्ही गावचं घर बघू शकता. तर कसं आहे मित्रांनो गावचं घर, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. हे गावची मंडळी आहेत, इथे सगळे बसले आहेत. नाना पण आहेत, नानी पण आहेत, सगळे आहेत.
या इकडे.
स्मिता, मम्मी, आजी, नाना, स्मिता, मम्मी, काकू आणि नानी आतमध्ये आहे. पप्पा पण आतमध्ये गेलेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो कसं आहे गावचं घर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्ही गावचं कसं घर आहे. घरासमोर अंगण वगैरे किती छान आहे. रस्ता इकडे
काहीतरी हाय ना स्मिता?
आजी दाखवा पोज एक, कोणती पोज एक.
आता किती काढायचे माझे?
आजी असं राहा, आजी असं राहा, हात बांधा ना, असं असं करा, असं
आ, आ, वाच का?
दोघे एकमेकीला पोज सांगतात
इकडे करा ना, असं थोडं असं थोडं असं वाका ना थोडं. हा
काय करावं या काट्याला?
हा, खोडदे मामाला पाठव हा आजीचे photo.
A few moments later.
Viroli गावचे सुप्रसिद्ध असे असलेले श्री क्षेत्र पिंपळेश्वर देवस्थान विरोली तुम्ही बघू शकता.
आजीला लसूण सोडलं तरी आता साबण लावून हात धुत.
आता आपण एंट्री केलेली आहे. आता आपण आलो महादेवाच्या दर्शनासाठी इकडे.
इकडे हे बनवलं काय का सुनीता? हे? हे सपाट केले.
दर्शनासाठी खाली आता निघालो आहे. आता मी महादेवाच्या दर्शनासाठी. पिंपळेश्वर देवस्थान असं जागृत असं देवस्थान आहे हे, तुम्ही पाहू शकता. निसर्गाच्या सानिध्यात असं वसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं स्मिता थांबलेली आहे. दर्शनासाठी आम्ही निघालो आहोत खाली, मम्मी, नानी आणि पप्पा. श्री क्षेत्र पिंपळेश्वर देवस्थान विरोली येथील सुप्रसिद्ध असे महादेवाचे जागृत देवस्थान आहे. तुम्ही बघू शकता निसर्गाच्या सानिध्यात असं हे वसलेलं आहे आणि खूप इथून लांबून लांबून पर्यटक येत, येत असतात. हे पर्यटन स्थळ सुद्धा आहे आणि जागृत देवस्थान ही देखील आहे. श्रावणमध्ये आता इथं खूप गर्दी असते. तुम्ही तुम्हाला नंतर श्रावणी सोमवारमध्ये एक ही सोमवार इथे अजिबात एवढी गर्दी असते की जागा सुद्धा नसते. इथे बघू शकता पप्पा पप्पा मम्मी, स्मिता आणि नानी दर्शनासाठी निघालेले आहेत. मीही जाणार आहे, हे बघून बघू शकता.
ओम
क्षेत्र पिंपळेश्वर देवस्थान विरवली.
हो, इकडे या, इकडे या. पाय अहो, पाया पाणी.
दर्शनाला जाण्यासाठी आधी इथे हातपाय धुवून जावे असं म्हणतात आणि तसं ते योग्य आहे.
पाय धुवायचे असतात, या इकडून.
आपण बाहेरून येतो जातो तरी ते चांगलं असतं.
अगं थांब, खाली काय उतरू दे, ती टाकीन पाया पाणी.
नानी, मम्मी आणि पप्पा.
थांब,
हे कु हे कुंड आहे. आम्ही लहानपणी यामध्ये खूप पोहत होतो.
पाया पाणी टाक. पाय धुवायचे असतात सासरांचे, सासऱ्याची आल्यावर.
महाशिवरात्रीमध्ये इथे खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप गर्दी पाहायला मिळते.
खाली नको,
त्याच्यात पोहत होतो आम्ही. जाऊ द्या, घसरत नाही.
तू पदर बुडून पाण्यात.
नाही नाही, आम्ही पोहतच नव्हतो का कोणाला द्या प्यायला पाणी.
हं? हा
नारळ नारळ वरती ठेवायचं.
हा, तेच त्यांना म्हणलं ना.
पर दरवर्षी कोणा तरी नऊ वर्षी दरवर्षी पाच नारळाचं तोरण असेल कोणाचं काय माहिती.
पहिले महादेवाला गेलं, आता पाहिजे.
असं काय नाही.
असं काय नाही प्यायचं पण देवा.
बघ, सावकाश कर की.
मम्मी हळू.
मी आता आले तिथून.
शेवाळाची तिथं.
ब्लिचिंग पावडर टाकून ठेवली पाहिजे माहिती का?
कोण बसून घासत त्याला?
टाकून ठेवायची, घासायचं नाही ग.
घाशीतच पण एवढं सारखं सगळं थोडं होत असं.
नाही बावडं बेल आहे का ते?
पाऊस सारखा चालू आहे.
हे तिकडून पहिलं महादेवाला, नंतर इकडून ना.
नाही नाही, इथं ठेव ना नंदीला.
बरे बाई सर्वच असतो.
नंदीला पाणी थोडं हे कर आणि मग ठेव. तुम्हाला बेल नको. हा. इकडं ठेवलाय कोणतरी, जाऊ दे तिकडे.
ओम नमः शिवाय नमः.
ठेवा खाली, थोडं खाली बसा ना.
ओम नमः शिवाय.
ओलं आहे ना सगळं,
इकडून या इकडून.
ओम नमः शिवाय नमः.
ओलं आहे ना सगळं.
ओम नमः शिवाय नमः.
मी म्हणलं हे घ्या तुम्हाला.
चला चला चला, बसा की तुम्ही. हां.
बस ना, काय होतं कुणी बसलं.
ओम नमः शिवाय नमः.
हा,
ओम नमो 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 भगवते नमः. हर हर महादेव त्र्यंबकेश्वर भगवान की जय. ओम नमः शिवाय नमः.
नाही नाही, हा नंतर आपल्याला वरती घ्यायला.
एक ठेवला. हा
ओम नमः शिवाय नमः. ईश्वर भगवान सर्वांना सुखी आनंद. ओम नमः शिवाय नमः. शिवाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः. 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
त्याच्यात बेल आहे त्या त्याला
ओम नमः शिवाय.
हा, त्याला आहे ना,
बेल आहेत ना एकवीस?
ओम नमः
आहे.
आहे ना.
शिवाय नमः.
आणि मग किती पाहिजे तुला हे घे.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सर्वांना सुखी आनंदात ठेव. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय.
ते पैसे आणलेत का? सुट्टे पैसे आणले?
ओम नमः शिवाय नमः.
सुट्टे पैसे आणले का?
मी पॉकेट पॉकेट आणलंच नाही.
ओम नमः शिवाय नमः.
सुट्टे पैसे होते माझ्याकडे.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. सर्वांना सुखी आनंदात ठेव पिंपळेश्वर महाराजा. सर्वांना काय चुकलं असलं तर माफ कर दे बाप्पा. सर्वांना सुखी आनंदात ठेव. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय.
अकरा असले तर अकरा ठेवू हा.
अकरा हा बस.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
एक बेलाचं पान वाहिलं तरी बी खुश आहेत, तसं काही
ओम
हा हा
नसतं. आणि एक पान वाहिलं तरी चुकून कोणी पडलं तरी बी ते प्रसन्न होते.
ओम नमः शिवाय.
हा.
ओम नमः शिवाय नमः. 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय.
ते बघ इथं होतं बसायला.
हम्म, काय बघ हात लावलेलं.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
ते शंख हे करा ना. शंख वाजवा.
वाजवतो मला.
येतो का वाजवता?
ओम नमः शिवाय नमः.
वाजवा.
त्याला त्याला वाजवलं आम्ही.
त्याला वाजवावं लागेल. वाजवता येतो का बघ.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय.
हे फुल कशाचं आहे?
धोत्र्याचं.
तेच ना, धोत्र्याचे.
हात उताना ठेवायचं रे, हात पालथा नाही ठेवायचं. हात असं.
धोत्र्याचे धोत्र्याचे ते फुल किती भारी आणि कुणी ठेवले काय माहिती, किती मस्त हा.
आता हे लय असतं भारी इथं.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
नाही तो दुसरा तांब्यात नाही नाही इथंच ठेवायचा. त्या प्यायचं नाही, त्या तांब्यात ठेवा.
जाय की पप्पा पाणी दे. प्यायचं त्यांना.
हम्म.
तर मित्रांनो, आपण आहोत हर हर महादेव महादेवाच्या मंदिरामध्ये, श्री क्षेत्र पिंपळेश्वर देवस्थान विरवली. तर हे जे पाणी आहे बघा, तुम्ही बघू शकता, हे जे पाणी येते ते काशीवरून येते असं गावकऱ्यांचं आणि सगळ्यांचं म्हणणं आहे. पण ह्या पाण्याचा उगम कुठून होतोय आजपर्यंत कोणालाच नक्की कन्फर्म कळालेलं नाहीये. आणि हे पाणी कंटिन्यू बारा महिने चालू असतं, पिण्यासाठी वगैरे, देवासाठी, सगळीकडे हे पाण्याचा उपयोग करतात.
आमचं महादेवाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो रिलेटिव्सकडे. तर मला एक छोटंसं गोंडस असं मांजर दिसलं, तर मी बसलेले त्याच्यासोबत खेळत बसलेले. त्यानंतर आम्ही थोड्या वेळाने नंतर ते मा मनीमावशी खेळून झाल्यानंतर आम्ही गेलो मावशीकडे. तर मावशींचा नातू बघा, हा आहे मावशींचा नातू. तर मस्त खेळत होता सायकलवर. त्यानंतर आम्ही त्याच्याशी खूप मस्ती केली, खेळलो. त्यानंतर गेलो आम्ही आमच्या आमच्या घरी. त्यानंतर हा व्लॉग आम्ही इथेच एंड केलेला आहे. तर सो thank you.